बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बघा, आज आहे गणेश विसर्जन, तेवढा आनंद नाही आहे, पण साजरा तर करायला पाहिजे. पुढच्या वर्षी लवकर या म्हणायला पाहिजे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
श्री गणेशाय नमः. नमस्कार. आज आहे गणपती विसर्जनाचा दिवस. बघा, 10 दिवस किती मोठ्या आनंदाने आपण गणपती बाप्पाचे आगमन केले, गणपती बाप्पाची रोज आराधना केली. किती काही दिवसापूर्वी किती छान आनंदात प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाने वातावरण गजबजून गेले. घरातील वातावरण किती प्रसन्न असते. रोज आरती, देवपूजा भक्तिभावाने केली जायची. सोसायटीमध्येही आम्ही गणपती खूप छान बसवलेला. रोज वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जायच्या. पण आज निरोपाची वेळ आलेली आहे. आज हा गणपतीचा निरोप नसून पुढच्या वर्षी अजून येण्याचे वचन देऊन गणपतीचे चरणी प्रार्थना करूया. गणपतीसाठी दोन ओळी. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. बघा, गणपती बाप्पा असतानाही आनंद देतो आणि आता पण दुःखाचा क्षण आहे, पण निरोप तर द्यावा लागेल. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. असेच सगळे सण प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाने उत्साहात साजरे हो, हीच गणपतीचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाय.